कोथरूडमध्ये झालेला गोळीबार, एका दहशत माजवण्याचा प्रयत्न, एका युवकावर हल्ला प्रकरणात जो पुण्यातला एक आरोपी आहे निलेश घायवळ, या अख्ख्या टोळीवर मकोका लावण्यात आलाय. त्यानंतर मात्र निलेश घायवळ हा फरार झालाय, त्यानं भारत सोडलाय. पण खरा प्रश्न इथं उपस्थित होतो की खोटा पत्ता, नावात बदल आणि हे सर्व झाल्यानंतर त्याला पासपोर्ट मंजूरच कसा होतो? आता त्याला पासपोर्ट कसा मिळाला ते आपण थोडक्यात पाहूया. त्याने नेमकं काय याच्यात डोकं लावलं? तर पहिलं आहे की त्यानं नावात बदल केला. त्याच्या नावात घायवळ ऐवजी त्यानं गायवळ लावलं. जी एच च्या ऐवजी जी फक्त एच त्यानं काढून घेतला. त्यामुळे त्याची ओळख जी आहे ती ओळख तिथंच बदलल्या गेली. त्याचा जो पत्ता आहे, त्यानं तो पत्ता जो दिला होता तो अहिल्यानगरचा दाखवला होता, जो की त्याचे बाकी सगळे कागदपत्रे पुण्यातले होते. मात्र गायवळ हा अहिल्यानगरचा वेगळा कोणीतरी आहे याच भ्रमात पूर्ण ऑथॉरिटी राहिली, पूर्ण प्रशासन राहिलं आणि याचाच फायदा घेत घायवळनं आपला पासपोर्ट बनवून घेतला. तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला त्यानं अर्ज दाखल केला होता पासपोर्टसाठी, अहिल्यानगर पासपोर्टच्या ह्याच्यात. पण ते तर पुण्याच्या अंतर्गत, तर त्याचं जे मेन ऑफिस आहे जिथं आपण तो पासपोर्ट मंजूर केला जातो ते पुणे पासपोर्ट ऑफिस होतं. आणि या पुणे पासपोर्ट ऑफिसच्या अंतर्गत त्यानं तत्काळ अंतर्गत सोळा जानेवारी दोन हजार वीस ला तो पासपोर्ट मंजूर करून घेतला. आता दोन हजार एकवीस मध्ये काय असा एक प्रकार घडला की मुळात तेव्हाच जर पोलिसांनी योग्य ती कारवाई केली असती तर आज घायवळ हा पुणे सोडून जाऊ शकला नसता किंवा तो देश सोडून जाऊ शकला नसता. झालं काय की पुण्यातील एका दरोडाच्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली होती दोन हजार एकवीस मध्ये. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये म्हणजे जवळपास एका वर्षाच्या आसपासच्या गॅपने त्याचा जामीन मंजूर झाला. मात्र हा जामीन ज्यावेळेस त्याला मंजूर झाला त्यावेळेस न्यायालयानं त्याला त्याचा तो पासपोर्ट जो आहे तो पोलिसांकडे जमा करण्याचे आदेश दिले होते. मात्र माहिती आता अशी समोर येते की घायवळनं हा पासपोर्ट पोलिसांकडे तेव्हा जमाच केला नव्हता. जरी घायवळला हे आदेश दिले असते न्यायालयाने की तू पोलिसांकडे पासपोर्ट जमा कर, त्याच वेळेस पोलिसांचंही ते कर्तव्य होतं की त्याच्याकडून त्याचा जो पासपोर्ट आहे तो आपल्या ताब्यात घेणं. मात्र पोलिसांची कारवाई जी आहे ती इथं थोडी शंका उपस्थित करते, कारण आपण पुणे पोलिसांचं मागच्या काही दिवसांपासून पाहिलं की त्यांचं आंधेकटोळीतल्या युद्धातली त्याच्यातही त्यांचं जे इंटेलिजन्स आहे ते कमी पडतंय. त्यानंतर घायवळ टोळीसारखा म्होरक्या भारत सोडून पळून जातो तरी पुणे पोलिसांना त्याचा थांगपत्ता लागत नाही. त्याचा पासपोर्ट त्यांनी चुकीच्या नावानं या गोष्टींमधून केला हे त्यांना माहित नाही. पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये सुद्धा सगळं काही आलबेल पार पाडलं जातं. मग हा जो प्रकार आहे यात नेमकं पोलीस काय करतायत हा एक प्रश्न उपस्थित झालाय. आता घायवळ कुठं आहे? तर आज पोलीस आयुक्त जे आहेत पुण्याचे अमितेश कुमार यांनी सांगितलेल्या माहितीनुसार की तो इंग्लंडला नाहीये, तो स्वित्झर्लंडला आहे. स्वित्झर्लंडचा त्यानं नव्वद दिवसांचा जो आहे तो व्हिसा त्यानं मिळवलेला आहे आणि आता तो तिथं वास्तव्यास आहे. आपण पाहू शकतो की सर्वसामान्य माणसाला पासपोर्ट ऑफिसच्या चकरा माराव्या लागतात, पोलीस स्टेशनच्या व्हेरिफिकेशनसाठी चकरा माराव्या लागतात, पण महिना दोन महिने पासपोर्ट येत नाही.
आणि अशा गुन्हेगारांना मात्र त्यांचं चुकीच्या पत्त्याचं व्हेरिफिकेशन सुद्धा होतं, चुकीचं नाव आडनाव हे सुद्धा ओके म्हटलं जातं आणि त्याचा पासपोर्ट जो आहे तो पासपोर्ट बनवून त्याला फरारही केला जातो. हे आहे आपल्या महाराष्ट्रातलं आपल्या प्रशासकीय व्यवस्थेचं एक बदलतं स्वरूप म्हणा किंवा अजून काही. पाहत राहा letsupp marathi.